पहिल्यांदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि आपल्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की जी किमूची मी व्हिडिओ टाकलेली मुडदूस काढल्याची, त्याच्यावर मला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या. तर म्हणलं एकदा सगळ्यांना रिप्लाय देऊन बघूया. तर चला आपण सुरुवात करूया. सगळ्यांना एक एक करून सगळ्यांना रिप्लाय देणार आहे मी. तर एक अनिता माने दिदींचा मेसेज आलाय. माझ्या भावाला पण झाला होता, खरं आहे ते, असं खोटं नाही सांगत कोणी, काही गोष्टी असतात, पण या व्हिडिओमध्ये जे दाखवले गेले आहे ते खरे आहे. अगदी बरोबर ताई, कारण जेव्हा मला पण पहिलं असंच वाटलेलं की नाही हे सगळं खोटं असेल, पण जेव्हा मी स्वतःहून बघितलं आणि त्या आजी जेव्हा काढत होत्या मुडदूस तेव्हा खरोखरचे किडे बाहेर येत होते आणि जेव्हा आम्ही ते वेचले तेव्हा ते खरंच होते किडे आणि त्यातून किमूला खूप फरक पडलाय. दुसरी कमेंट आहे वैशाली पवार. तर ह्या ताईंचा मेसेज आहे, मी पहिल्यांदा बघितले हे, कशामुळे होतो हा आजार, काय लावून चोळलेत पाठीला, पण काही टाकल्यावर ते खरंच किडे निघतात का, प्लीज सांगा माहिती. तर ताई खरंच किडे निघतात, म्हणजे मला सुद्धा अजिबात याआधी विश्वास नव्हता की असं असतं म्हणून, पण जेव्हा मी खरंच डोळ्यांनी बघितलं ना तेव्हा मला अगदी विश्वास पडलाय. आणि असं पण नाही हे पहिल्यांदा आहे, म्हणजे माझ्या ताई, दुसरी ताई पण आहे चुलत ताई, तिच्या मुलीला पण खूप ती अक्षरशः म्हणजे किमूपेक्षा पण खूप बारीक होती ती, पण जेव्हा तिचा मुडदूस काढला ना त्याच्यानंतर एकदम मस्त आणि आता खूप छान गुबगुबीत दिसते ती, खूप छान दिसते ती. दुसरा काय आहे, सुवर्णाताईंचा मेसेज आहे, आपण खायच्या पानांमध्ये काय काय घातलंय सांगावे. तर ताई दुसरी व्हिडिओ जी आहे ना किमूचा मुडदूस काढलामध्ये पार्ट 1 आणि 2, ती तुम्ही पूर्ण बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल काय काय घेतलंय, कसं काढला, सगळं आहे त्याच्यामध्ये. हर्षदा ताईंचा मेसेज आहे की मुडदूस काढला जातो त्याबरोबर जिमला खूप जाडी होतात, त्यांना सुद्धा एक प्रकारचं औषध दिलं जातं किंवा तुम्ही जेंटेल पण देऊ शकतात, याने अंगातले जंत कमी होतात, त्याने पण मुलं खायला सुरुवात करतात, दर 4 महिन्यांनी 2 दिवस द्यावे. ओके, तर हर्षदा ताई हे एवढं मला काय माहीत नाही आहे ॲक्च्युली, पण किमू जेव्हापासून जन्माला आली तेव्हापासून थोडंफार आम्हाला लहान मुलांचं खूप काही कळायला लागलं आहे. आणि जंत म्हणलं तर 6 महिन्यातून एकदा मेडिकलमध्ये ना लहान मुलांची जंताची गोळी येते, कारण लहान मुलांना गोड खायला खूप आवडतं, तर आपण 6 महिन्यातून एकदा तरी जंताची गोळी त्यांना दिली पाहिजे. दुसरा मेसेज आहे, सविता ताईंचा की मी लहानपणी ऐकले होते की मृत व्यक्ती
जेव्हा त्याचा अंत्यशव यात्रा घेऊन जातात, तो रस्ता जर आपण ओलांडला तर त्या व्यक्तीला मुडदूस होतो. म्हणून जर कोणाची शव घेऊन गेले तर लगेच त्या रस्त्यावर पाणी टाका, म्हणजे मुडदूस होणार नाही.
तर ताई ॲक्च्युली ह्याच्याबद्दल पण मला काही माहीत नाही आहे. म्हणजे आमच्याकडे असं मानतात की काय काय लहान मुलं जेव्हा जन्माला येतात तेव्हा ती थोडे वीक वगैरे असतात, त्यांच्या अंगामध्ये जंत तयार होतात आणि ते जंत त्यांना ना आतून खूप चावत असतात, त्याच्यामुळे त्यांची खूप चिडचिड होते, ते प्रॉपर जेवण वगैरे करत नाही, तर आपण तो मुडदूस काढला जातो. दुसरं ताईंचा मेसेज आहे नमिता ताईंचा, फर्स्ट टाइम बघितला. तर ॲक्च्युली मी पण जेव्हा किमूचा मुडदूस काढला तेव्हा मी पण फर्स्ट टाइम बघितला, फक्त ऐकून होती कारण आमच्या गावी खूप मुडदूस काढतात, पण बघितला आता किमूच्या टायमिंगलाच फर्स्ट टाइम. संदीप सालवी सरांचा मेसेज आहे की अशी देशी औषधं बुडत चालली आहेत, ती बुडू नये म्हणून सांगा ना. तर ॲक्च्युली खरंच म्हणजे जेवढे पण गावचे गावठी औषधं असतात ते आत्ता ना थोडं त्यांचा ऱ्हास होत चालला की कोण जास्त ते उपाय करत नाही. लहान मुलाला बरं नसलं वगैरे तर सरळ डॉक्टरकडे जातात. पण गावी आपल्या गावी कसं आपले मम्मी पप्पा आपल्या जन्माला सुद्धा आपले मम्मी पप्पा वगैरे जास्त करून पहिले गावातच सगळा उपाय करायचे, म्हाताऱ्या बायकांना सगळं समजायचं, ते लोकं सगळं उपाय करायचे, नंतर मग डॉक्टरकडे न्यायचे जर असं नाहीच त्यांना काही जमलंय तर. पण एवढी कधीच वेळ यायचीच नाही की आपण पहिले डॉक्टरकडेच गेलं पाहिजे वगैरे. गावी जेव्हा आता आम्ही पण आधी गावी राहत होतो, जास्त करून आपण गावी असलो का जास्त आजारी पडत नाही पहिली गोष्ट, आणि जर पडलोच त्यातून पण तर आपल्या आजी आजोबांना सगळं माहीत असतं काय केलं पाहिजे काय नाही. तर हां, बुडत तर चालली आहे सगळी गावठी औषधं. दुसरा मेसेज आहे, एक मेसेज आहे, ताई हे पाठीमागून काढले कशापासून बनवतात, म्हणजे काय उपाय केला पाहिजे. तर ताई तुम्हाला पण मी हेच सांगेल की माझी व्हिडिओ आहे दुसरी पार्ट 1 पार्ट 2ची, ती तुम्ही पूर्ण बघा, ती तुम्हाला समजेल. वनिता ताईंचा मेसेज आहे की मुडदूस काढण्यासाठी काय वापरतात ते तर सांगितलेच नाही. तर ताई मी सांगितलंय तुम्हाला, तुम्ही पुन्हा तुम्हाला पण मी तेच सांगेल की माझी पार्ट 1 पार्ट 2ची व्हिडिओ आहे मुडदूस कसा काढतात याची, तर ती जाऊन तुम्ही बघा.
एक प्रसाद करून आहे, मुडदूस म्हणजे काय माहिती करून घ्यावे पहिल्यांदा, मग व्हिडिओ टाका प्लीज. तर दादा, मी जेव्हा किमूचा मुडदूस काढला, पहिला शनिवार जेव्हा काढला तेव्हा मी व्हिडिओ नव्हती बनवली. तुम्ही माझी व्हिडिओ बघाल तर एक सेकंड आणि थर्ड शनिवारचीच आहे, फर्स्ट शनिवारची मी नाही काढली आहे, कारण मी फर्स्ट शनिवारी पूर्ण प्रॉपर बघितलं की काय करतायत, कसा काढतात, त्याच्यानंतरच मी व्हिडिओ बनवली आहे. बाकी
मनीषा भालेराव ताईंचा मेसेज आहे की काय बिमारी असते ही, उपाय पण सांगा आणि फायदे सांगा, लक्षणे पण सांगा, लक्षणे काय आहे. माझं बाळ 3 वर्षाचे आहे, खात नाही काही नाही आणि मुलगी 10 वर्षाची आहे, ती पण जेवत नाही. खूप दवाखाने रुग्णालय उपचार केले, काही उपयोग नाही झाला, त्यामुळे सविस्तर माहिती दिली तर करून बघू आम्ही पण.
तर ताई, म्हणजे काय असतं, लहान मुलांना जेव्हा लहान मुलं अगदीच खायला वगैरे लागत नाही आणि खूप चिडचिड करतात, तर गावी खूप सोपं असतं की गावी म्हातारी माणसं सगळं बघून घेतात, त्यांना लहान मुलांना बघूनच कळतं की ह्याला काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे म्हणून. तसं शहरात कसं, शहरात एवढं कोणी लक्ष देत नाही, काय मुलगा आजारी पडला, खात नाहीये तर आपण डॉक्टरकडे घेऊन जातो. गावी एकदम प्रॉपर, आता गावी आपण गेलो ना की म्हाताऱ्या माणसांना कळतंच की हे पोरगं खात नाहीये, त्याला मुडदूस झालाय वगैरे. तर लहान पोरांना ते आतमधून चावत असतात, ते मुडदूसचे जे किडे असतात, जंतू असतात ते, आणि त्याच्यामुळे त्यांची खूप चिडचिड होत असते आणि त्यामुळे ते खात वगैरे नाही अजिबात. जर आता किमू पण आमची पहिलं एक चपाती खायची सकाळी मस्त उठून, त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी अचानक खायला बंद झालेली, खात अजिबात नव्हती आणि असं खूप जास्त चिडचिड करायला लागलेली ती, चिडचिडपणा तिचा खूप जास्त वाढलेला. तर आमच्या खाली एक आजी राहतात, त्यांनी आम्हाला सांगितलं की हिचा जरा मुडदूस काढून बघा, जरा वाटतंय की मुडदूस आहे म्हणून तिला. त्या पण काढतात, पण त्या जरा जास्त म्हातारा झालेला म्हणून त्यांना नाही जमत आता काढायला. तर मग इथेच हजुरीमध्ये एक आजी राहत होत्या, त्यांच्याकडून काढून घेतलं. <coughs> आणि त्याच्यानंतर आता सांगू ना तुम्हाला खरंच, तर किमू उठल्या उठल्या पहिलं तिला चहा, बिस्किट, बटर जे पण तुम्ही द्याल, चपाती, भाजी सगळं खाते सगळं. आणि तिचं तोंड काही ना काहीतरी चालूच असतं, खातच असते ती. आणि आता एकदम हुशार सुद्धा झाली आहे, बोलायला तर एवढी चटपट चटपट बोलते ना, तुम्हाला काय सांगू. आता तुम्ही माझे व्लॉग बघत जा, त्याच्यामुळे मध्ये तुम्हाला समजेल किती बोलते आता किमू. दुसरा मेसेज आहे, it's hygienic, please consult skin specialist doctor. तर ॲक्च्युली ह्याच्यामध्ये मला काय हायजेनिक असं काय वाटलं नाही. आपण तर एक गावठी उपचार केला आणि त्याच्याने किमूला बरंसुद्धा वाटलंय, तर हायजेनिक असं काहीच नाही आहे ॲक्च्युली.
मालिनीताई बोलतायत की असा मुडदूस काढतात पहिल्या वेळा बघितले, दवाखान्यात नेले पाहिजे, उन्हात सकाळी बसवले पाहिजे. तर उन्हात बसवलं पाहिजे हे मला पटतंय त्यांचं, कारण जर लहान मुलामध्ये व्हिटॅमिन D3ची कमी असेल तर आपण त्याला उन्हामध्ये बसवलं पाहिजे, त्याने सुद्धा त्याला खूप फरक पडतो. आणि हा आम्ही पण आता गावी जाणार आहे मे जूनमध्ये, तेव्हा आम्ही पुन्हा खिमूचा ट्राय करणार आहे, म्हणजे काढणार आहे, पूर्ण तसल्ली करून घेणार आहे की पूर्ण खिमूचा मुडदूस गेला आहे ना प्रॉपर. तर जेव्हा आम्ही आता गावी जाणार आहे दुसऱ्या प्रकारचा मुडदूस काढणार आहे, दुसरी पद्धत यूज करून, तर त्याचीसुद्धा मी व्हिडिओ बनवेल, तीसुद्धा तुम्हाला मी दाखवेल. प्रियंका ताईंचा मेसेज आहे की एक बार दवाखान्यात दाखवून पाय. तर ताई सगळ्याच गोष्टी दवाखान्यात नसतात हो, काही काही आपण गावठी उपचार पण केले पाहिजेत. आता तुम्हाला नसेल विश्वास, पण तुम्हाला एक खरं सांगू, आम्ही जेव्हा लॉकडाऊनमध्ये गावी गेलेलो ना, तर माझी खूप अक्षरशः दाढ एवढी दुखत होती, खूप जास्त दाढ दुखत होती, मी एवढी रडत होती. त्याच्यानंतर आम्ही दवाखान्यात गेलो पालीला, तर तिथे त्यांनी मला रूट क्लिनिंग करायला सांगितलेलं, दाढ खूप खराब झालेली. तर आम्ही सध्या म्हणलं लॉकडाऊनमध्ये एवढे कोणाकडे पैसे नव्हते, तर त्यांनी मला गोळ्या लिहून दिलेल्या एका आठवड्याच्या, तर तेवढ्या मी खाल्ल्या, एक आठवडा मला बरं पण वाटलं, पण त्याच्यानंतर पुन्हा खूप जास्त दाढ दुखायला लागलेली. मग आमच्या गावामध्ये एक आजी होत्या, तर त्यांनी काय केलं, म्हणजे आपले गावी नाही का शेत असतात, जे ओशड असतात, आपण त्याच्यामध्ये काही काम नाही करत किंवा भात वगैरे नाही लावत, तर तिथे ना छोटे छोटे फळं येतात, एकदम येलो कलर सारखे असतात, ज्याला आम्ही गावी रिंगण्या बोलतो. तर त्या घेतलेल्या, त्या त्यांनी सुकवलेल्या आणि तूप घ्यायचं, ते सगळं मिक्स करायचं आणि आपल्याकडे गावी लोखंडाच्या वस्तू असतात काही ना काहीतरी, भाला वगैरे असतो, तो एकदम चुलीत लाल होईपर्यंत गरम करायचा आहे आणि त्याच्यावरती जे त्या रिंगण्यांचं औषध आणि तूप आपलं घेतलेलं ते मिक्स करून त्याच्यावरती टाकायचं आहे. मग जो त्यातून जो धूर निघतो ना, तो आपला आ करून इथे तोंडामध्ये घ्यायचा आहे, जिथे ज्या साईडला दाढ दुखते तिथे. तर तो घेतल्यावर पूर्ण किडे सगळे बाहेर येतात. आपल्या असं विश्वास पण नाही बसणार आपल्या दाढीमध्ये एवढे किडे होते म्हणून, ते सगळे किडे बाहेर पडतात माहिती. माझं असंच पूर्ण सगळे माझे किडे बाहेर पडलेले आणि अजूनपर्यंत माझी ती दाढ दुखली नाहीये. तर असतात असे काही ना काहीतरी गावठी उपचार असतात, करून बघावे. मला तर खूप बरं वाटतं, गावठी उपचार करायला मला खूप आवडतात, दवाखान्यापेक्षा जास्त मी ह्या सगळ्या गोष्टींवर विश्वास करते. तर अजून बाकी खूप साऱ्या कमेंट आहेत पण काय काय सेमच आहेत. तर सुखदेव सरांचा मेसेज आहे की असं वेचून काढू नये, मुलांना त्रास होतो. तर दादा थोडासा त्रास होईल तेवढ्यापुरती त्रास होतो, पण आपल्याला मुलाला जर बरं वाटत असेल तर कशाला ना, थोडं 5-10 मिनटं रडेल मूल. आणि जेव्हा लहानपणापासून मुलं रडतच असतात, आपण काही ना काहीतरी औषधं घेत नसतात तेव्हा पण रडत असतात, पण जर त्यांना मुडदूस काढून त्यांना बरं वाटत असेल, त्या 5 मिनटं रडल्याने जर त्यांना बरं वाटत असेल, ते चांगलं खायला लागत असतील, त्यांची तब्येत होत असेल, तर थोडं 5 मिनटं आपण आपल्या मुलांना त्रास सहन करू शकतो. आम्हाला सुद्धा खूप वाईट वाटलेलं जेव्हा किमू खूप जास्त जोरात रडत होती, कारण जेव्हा आपल्या घरात मुलं होतात तेव्हाच आपल्याला कळतं लहान मुलांचं दुःख. तर आम्हाला सुद्धा खूप वाईट वाटलेलं, पण आम्ही विचार केला की जर ह्यातून किमूला बरं वाटत असेल तर चला ना करून बघायला काय आहे. एक मेसेज आहे पूजम महाजन, ओळखला कसा? तर की तेच की किमू बारीक झालेली खूप जास्त आणि खूप चिडचिड करत होती, अजिबात खात नव्हती, ऐकत नव्हती. तर खालच्या आजीने सांगितलं, बाकी आम्हाला तर नव्हतं एवढं क्लिक झालं की तिला मुडदूस झालाय वगैरे. तर मी आशा करते सगळ्यांना रिप्लाय भेटले असतील. बाकी जर कोणाला नसेल रिप्लाय भेटला तर मला पुन्हा तुम्ही या व्हिडिओमध्ये मेसेज करा, मी ट्राय करेल की तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हा तुम्ही मला फॉलो करून ठेवा, कारण मी मे महिन्यामध्ये जेव्हा गावी जाणार आहे तर पुन्हा एकदा किमूचा व्हिडिओ बनवणार आहे वेगळ्या पद्धतीत मुडदूस काढल्याचा. तर पूर्ण तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा, आणि तो खूप सोपा उपाय असणार आहे, सोपी पद्धत असणार आहे, त्याच्यामुळे समजेलच कसा काढायचा ते. चला, thank you, bye.